खड्डी जॉर्जेट, मस्त साडी आहे, एकदम हलकी फुलकी. असा पल्लू बघू शकता. ह्याची किंमत आहे फक्त 6800. प्युअर खड्डी बनारस येणार. थ्रू आउट the sari रेशीमचे बुट्टे आहेत बारीक, बघू शकता तुम्ही. खडी साखरेसारखा बुट्टा आहे हा. तुम्हाला आता फंक्शन्सला नेसायला, तुमच्या ऑफिसमध्ये काय प्रोग्राम्स असले, कॉन्फरन्स मीटिंग्स असल्या, हॉस्पिटल्सला जाणारे डॉक्टर्स, नक्की ही साडी तुम्ही, ही डिझाईन तुम्ही नक्की चूज करू शकता. आणि ह्याच्या पुढं हा ब्लाऊज आहे. साडी पण ना ब्लाऊज मोठा येणार, रेडीमेड दिलेला आहे. पूर्ण ब्लाऊज काढा आणि आपण आता यातले कलर्स बघू. किंमत फक्त 6800. या डिझाईनची किंमत 6800 आहे. ह्यात अजून एक डिझाईन मिळणार तुम्हाला. हे बघा, पिंक कलर, 11,500 आहे. आणि हा चिंतामणी ग्रीन. दोन रेंजेस आहेत ह्यात, 6800 आणि 11,500. नक्की त्वरा करा.